मी स्वतःला नशीबवान समजतो की धुळे व नंदुरबार जिल्हा माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि महाविद्यालयीन पतसंस्थेच्या या कार्यक्रमाला कदाचित आजपर्यंत तीस वर्ष प्रकर्षाने नानासाहेबांनी या पतसंस्थेसाठी चांगल्या पद्धतीनं, उत्कृष्ट पद्धतीनं काम केलं. परंतु आजचा असा मी पहिला व्यक्ती असेल ज्याची तिसरी पिढी आज या ठिकाणी या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलेली आहे. सर्वप्रथम मी नानासाहेबांचं आणि आपल्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय नानासाहेब टी पी शिंदेजी, त्याचप्रकारे काही कारणास्तव आपल्या धुळे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवादादा या ठिकाणी येणार होते, परंतु जळगावला पंतप्रधान साहेब आल्यामुळे ते तिकडे गेले, त्याच्यामुळे ते येऊ शकले नाही. आणि शिरपूर तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून मग आता जे जय आपल्याकडे बोलून गेले, वीरू वीरू बसलेले तिकडे, जय वीरूची जोडी अतिशय चांगल्या पद्धतीनं सरपंच संघटनेचं जे काम करत असतात, सरपंच संघटनेचे अध्यक्ष हेमंतदादा आणि उपाध्यक्ष राजेंद्र भाऊ, व्यासपीठावर उपस्थित आपल्या पतसंस्थेचे चेअरमन आदरणीय आबासाहेब शिवाजीराव जाधव आणि माझ्यासमोर जमलेले सर्व माझे वडीलधारे शिक्षक मंडळी, सत्कार मूर्ती, जमलेल्या माझ्या माता आणि भगिनींनो, आपलं आयुष्य एक एक प्रकारचं रंगमंच आहे आणि आयुष्यामध्ये आपल्याला प्रत्येकाला एक रोल ठरवून दिलेला आहे. त्या पद्धतीनं या समाजामध्ये समाज घडवण्याचा जर रोल कोणाला ठरवून दिला असेल तर तो शिक्षकांना घडवून दिलेला असतो. आणि आपल्या शिक्षकी पेशामध्ये काम करत असताना शिक्षकांनी कुठल्या पद्धतीनं काम केलं पाहिजे हे निश्चितच शिक्षक त्याच्या कामातनं दाखवून देत असतो. आणि आज या ठिकाणी नानासाहेबांशी बोलत असताना सर्वप्रथम शिक्षकांच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर एखादा इंजिनियर जर चुकीचा घडला तर एखादी बिल्डिंग पडून जाते, त्याच्यामध्ये पाच पन्नास लोक मरू शकतात, त्यांचा जीव जाऊ शकतो. एखादा डॉक्टर जर चुकीच्या पद्धतीने घडला तर दोन पाच दहा रुग्ण दगावू शकतात. परंतु एखादा शिक्षक जर चुकीच्या पद्धतीने, शिक्षकाने जर एखाद्या पद्धत चुकीच्या पद्धतीने काम केलं तर एक पिढी बर्बाद होऊ शकते. आणि या सर्व गोष्टींची गोष्टींची प्रामाणिक जाणीव ठेवून आपल्या कार्यप्रती प्रामाणिक असणारे शिक्षक हे आपल्या समाजाला कायमस्वरूपी एक चांगल्या प्रकारचा आकार देण्याचा प्रयत्न करत असतात. आणि या शिक्षकांच्या चरणी मी या ठिकाणी सर्वप्रथम नतमस्तक होतो. नानासाहेबांनी नानासाहेब सर्वप्रथम मी आपल्याला सांगतो की आपण सर्व लोक या ठिकाणी नशीबवान आहात कारण की आपल्या तिजोरीचा किल्ला अतिशय चांगल्या आणि प्रामाणिक माणसाकडे आपण सर्वांनी दिलेला आहे. एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली नानासाहेबांनी या पतसंस्थेचं त्या ठिकाणी छोटंसं एक रोपटं लावलं आणि तीस वर्ष याच्यामध्ये प्रामाणिक पद्धतीने काम करत या छोट्याशा रोपट्याचा एवढा मोठा वटवृक्ष झाला. आणि यावेळेला आता माझ्या आधी ज्या वक्त्यांनी, ज्या शिक्षकांनी या ठिकाणी आपल्या भावना मांडल्या, पवार सरांनी सांगितलं, पवार सरच ना आपण सर, पवार सरांनी सांगितलं की कुठल्याही प्रकारची पार्श्वभूमी नसताना, कुठल्याही प्रकारची परिस्थिती नसताना त्यांचा मुलगा I I T I M झाला. मला मला खरंच त्यांचा या ठिकाणी अभिनंदन करावं असं वाटतं. कुठल्याही प्रकारची आर्थिक सुबकता नसताना ज्या वेळेला एखाद्या परिवारातले मुलं मुली शिकतात, समाजासाठी खरोखर तो कुठल्याही जातीचा, धर्माचा, पंथाचा, कुठल्याही जाती धर्मा पंथाचा व्यक्ती असेल, परंतु जर एखाद्या गोरगरिबाचा मुलगा शिकला तर ती सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट ठरते. आणि या ठिकाणी पवार सरांचा या ठिकाणी बोलताना ऊर भरून आला, त्यांच्या डोळ्यात देखील अश्रू आले. कुठंतरी हा एक आनंद फुलवण्याचं काम पालक आपल्या मुलासाठी कायमस्वरूपी काम करत असतात, परंतु ज्या वेळेला पालकांना आर्थिक अडचणी येतात आणि मग त्यावेळेला कुठंतरी आपल्या हक्काचं व्यासपीठ म्हणून, आपल्या हक्काचं स्थान म्हणून अशा पतसंस्थेच्या माध्यमातून, नानासाहेबांच्या माध्यमातून त्यांच्या ओळी मला आठवत आहेत, द्या अर्ज आणि घ्या कर्ज. असं आजकाल कोणी सांगत नाही मित्रांनो, कारण की आजकाल आपण सर्वजण बघतोय की अनेक चांगल्या पतसंस्था असतील, चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या बँका असतील, शेकडो ने हजारो कोटीच्या ठेवीदार असलेल्या अशा बँका या ठिकाणी आपण सर्वांनी डबघाईत जाताना, बुडताना पाहिलेल्या आहेत. आणि एवढ्या याच्यामध्ये एक पतसंस्था उघडणं, तिला तीस वर्ष चांगल्या पद्धतीनं चालवणं, आर्थिक सुबकता ठेवणं, तिथल्या ठेवीदारांना डिव्हिडंड वाटणं, आणि ज्या वेळेला त्यांच्यावर अर्ध्या रात्री कोणाला काही आजार झाला, कुणावर काही अर्ध्या रात्री बितली, पारिवारिक काही अडचण झाली, शिक्षणासाठी काही अडचणीत काही मदत करता येत असेल तर द्या अर्ज आणि घ्या कर्ज अशा पद्धतीनं जे काम करत असतात. मी नानासाहेब आपलं या ठिकाणी सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो की अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आपण या आपल्या पतसंस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. आणि खरं जर पाहायला गेलं तर आता आमच्या हेमंत भाऊंनी सांगितलं की राजकीय परिस्थिती अतिशय खराब झालेली आहे. मला जास्त काही राजकारणाच्या विषयावर बोलायचं नाही, परंतु पाच वर्षाची सत्ता माणसाला टिकवायसाठी काय काय करावं लागतंय आपण सर्वांनी गेल्या पाच वर्षात जास्त चांगल्या पद्धतीने पाहिलेलं आहे. केवळ पाच वर्षाची सत्ता ज्याला टिकवून ठेवायची आहे किंवा पाच वर्षासाठी ज्याला सत्ता मिळवायची आहे त्याला अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या कृत्या कराव्या लागतात, लोकांना चॉकलेट द्यावे लागतात, वेगवेगळ्या प्रकारने लोकांना खुश ठेवावं लागतं, खुश करावं लागतं, जेणेकरून लोकांचं मत आपल्या पारड्यामध्ये पडलं पाहिजे. आणि तीस वर्ष नानासाहेबांनी या पतसंस्थेची, म्हणजे नानासाहेबांनी नाही, तुम्ही सर्वांनी किंवा या संचालक मंडळाने सर्वांनी या ठिकाणी एक निवडणूक, फक्त एक निवडणूक लागली, नानासाहेब असे कलाकार प्रत्येक ठिकाणी आहेत, निवडणूक लागणं हा काही मोठा विषय नाही, परंतु मला वाटतं आपल्या उत्तर महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्रात अशी एखादी पतसंस्था आपली ही असेल की जिच्यामध्ये तीस वर्षात एकच निवडणूक झाली आणि ती पण एक नावाला फॉर्मॅलिटी म्हणून झाली. कुठेतरी आपल्या कामाच्या प्रती प्रामाणिकता ठेवत आणि नानासाहेबांचं नावच आहे शिंदे, कुसुंबा परिवार, सगळ्यात हुशार परिवार. कुसुंबे गाव हे धुळे तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये साक्षर असलेलं गाव म्हणून चांगल्या पद्धतीने ओळखलं जातं, कारण की कुसुंब्यामध्ये प्रत्येक घरात नोकरी, एक एक दोन दोन तीन तीन आहेत की नाही सर? खोटं आहे का? त्याच्यामुळे सरस्वतीचा जरी वास असला तर कुसुंबेकरांनी नोकरी, व्यवसाय सर्व गोष्टी करत, आता दादांनी सांगितलं जे सरस्वती सोबत आता लक्ष्मीचा वास देखील कुसुंब्यात आहे. आणि नानासाहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी जर कोणी आपल्यासाठी काही केलं असेल तर त्याचे उपकाराची जाणीव आपण ठेवली पाहिजे, त्या व्यक्तीला आपण धन्यवाद केलं पाहिजे. आमच्या कालिका विद्या प्रसारक संस्थेमध्ये देखील आमचे अनेक शिक्षक आहेत की बाकी लोक आता रिटायर झाले. माझं वय काही जास्त नाही, मी आज या ठिकाणी एकोणतीस वर्षाचा एक युवक आहे, परंतु लहानपणापासनं राजकीय कुटुंबामध्ये जन्म मिळाल्यानंतर लहानपणापासून एक जी जिज्ञासा असते माणसाच्या मनामध्ये, मुलाच्या, ही व्यक्ती कोण, ती व्यक्ती कोण, कारण की दादांनी सांगितलं की लहानपणापासून आमच्या या गोष्टी रक्तात असतात की आपल्या घरी आलेली प्रत्येक व्यक्ती कोण, मग ते कुठले, मग ते काय करतात. आणि कायमस्वरूपी नानासाहेब मी आपलं नाव पाचवी सहावी पासून ऐकत होतो, आपल्या या पतसंस्थेचं नाव कायमस्वरूपी ऐकत होतो, परंतु ज्या वेळेला शिक्षण पूर्ण झालं आणि खऱ्या अर्थाने मी राजकारणाकडे, समाजकारणाकडे वळलो, त्यावेळेला मला नानांच्या या चांगल्या अशा कार्यकर्तृत्वाची माहिती त्या ठिकाणी मिळाली. आधी फक्त नाव ऐकून होतो, परंतु ज्या वेळेला मी समाजामध्ये वावरण्यास सुरुवात केली, ज्या वेळेला मी आमच्या स्वतःच्या संस्थेच्या काही मिटिंगांमध्ये जात येत होतो, त्यावेळेला पतसंस्था काय असते, पतसंस्थेचं काम काय असतं आणि पतसंस्थेचा प्रमुख जर चांगला असला तर तो किती लोकांना न्याय देऊ शकतो हे मला त्यावेळेला कळालं. आणि कायमस्वरूपी आपल्या संस्थेला न्याय देण्याचं काम नानांनी केलं. आणि निश्चितच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज सेवापूर्ती कृतज्ञता सोहळा देखील आहे, गुणवंत पाल्यांचा गुणगौरव देखील आहे. म्हणजे जो काही हा पतसंस्थेचा परिवार आहे, या परिवाराला सांभाळण्याचं काम नानासाहेब अतिशय चांगल्या पद्धतीने करतायत, आपल्या सर्वांना सोबत घेऊन चालतायत, म्हणून या ठिकाणी आपण सर्वजण आनंदी आहात. या ठिकाणी सर्वांनी आपले अनुभव सांगितले. यानंतर बोलायची गोष्ट, आज अनेक जण या ठिकाणी जवळपास एक्क्याऐंशी लोक या ठिकाणी आज रिटायरमेंट झालेली आहे त्यांची, त्यांचा देखील आज सोहळा आहे. या ठिकाणी सरांनी बोलताना सांगितलं, मोरडच्या सरांनी आमच्या, की रिटायरमेंट नंतर नुसतं एक आयुष्य जगायचं असतं बा. पण मी आपल्याला सांगेल, की ज्याप्रमाणे एका रोपट्याचा वटवृक्ष होतो, आपण आपल्या आयुष्यामध्ये काही नसताना सर्व जणांनी अतिशय दयनीय परिस्थितीमध्ये आपलं शिक्षण केलं, आपल्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती नसताना आपलं शिक्षण पूर्ण केलं, आपल्या जिद्दीच्या जोरावर, आणि आपल्या नोकरी पूर्ण झाल्यानंतर अठ्ठावन्न वर्षापर्यंत तुम्ही एक उत्तम शिक्षकाचं काम पार पाडलं, एक उत्तम प्रशासकाचं काम पार पाडलं, एक कुटुंब प्रमुख म्हणून कुटुंब प्रमुखाचं एक चांगल्या प्रकारचं कार्य पार पाडलं. म्हणजे आपण आयुष्यभर हमाल्या केल्या, आपल्या कुटुंबासाठी केल्या, समाजासाठी केल्या, ज्या संस्थेमध्ये काम करतोय त्या संस्थेसाठी केल्या, आणि आज कुठेतरी अठ्ठावन्न वर्ष शासनाने या ठिकाणी शासनाच्या नियमानुसार आपण अठ्ठावन्नाव्या वर्षी रिटायर होत आहे. मला तर आता सुद्धा या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे की बरेच मंडळी रिटायर वाटतच नाही का असं. आमच्या सुद्धा कालिका विद्याप्रसारक संस्थेचे अनेक लोक इथे आलेले, त्यांना विचारून बघा. आमचे विस्पुते सर रिटायर झाले, आमचे you Patil retire झाले, यू आप्पा. मी यांना सगळ्यांना सांगितलं, का हो सर तुम्ही रिटायरमेंटचं आमंत्रण द्यायला आले, मला बघून तुमच्याकडे बघून तर काही मला वाटत नाही की तुम्ही रिटायर होता. म्हणजे नियोजन पद्धतीनं आपलं काम असेल, आपल्या सर्व गोष्टी असेल, एक नियोजनबद्ध चाल नियोजनबद्ध पद्धतीनं चालणारा एक व्यक्ती म्हणजे आपल्या समाजामध्ये शिक्षकाकडे पाहिलं जातं. गोष्टी नियोजन पद्धतीनं या शिक्षकांच्या असतात आणि म्हणून काम करत असताना मी आपल्याला सेवानिवृत्तीच्या देखील शुभेच्छा देतो की आपण आजपर्यंत आपल्या कुटुंब मोठं केलं, कुटुंबाला मुलांना शिकवलं. सरांनी सांगितलं की मुलाचं शिक्षण पूर्ण करणं, मुलगा शिक्षण झाल्यावर मग काहीतरी आपल्याला जे दोन पैसे मिळतात त्याच्यातून मुलाला कुठं काहीतरी फ्लॅट वगैरे घ्यायचा असेल, घर घ्यायचं असेल, त्याला काही व्यवसाय टाकायचा असेल, त्याच्यासाठी आपण लोक त्या ठिकाणी मुलांना पैसे देऊ करत असतात. पण आपण ठेवला पाहिजे, कारण की समाजामध्ये परिस्थिती अतिशय विदारक होत चाललेली आहे. ज्या आईवडिलांचा बोट धरून मुलगा मोठा होतो त्या ठिकाणी म्हातारपण आल्यानंतर त्या आईवडिलांकडे मुलांना बघायला वेळ नाही, कामाच्या व्यापात असेल किंवा जाणून बुजून असेल. परंतु आपल्या सर्वांच्या सेफ्टीसाठी म्हणा किंवा आपण एकटे नाही, तुमच्याबरोबर तुमच्या पत्नी आहेत, पत्नी शिक्षिका असतील तर पती आहेत, काही ठिकाणी दोघं लोक आहेत, म्हणून आपल्या सर्वांच्या सेफ्टीसाठी आपण सर्वांनी तो निधी देखील ठेवावा. आणि नानासाहेबांनी मला सांगितलं की आम्ही जवळपास आठ टक्के व्याजदर देतोय, तर माझ्या माहितीप्रमाणे कुठल्याही प्रकारचा व्याजदर एवढा कुठली बँक देत नाही, आणि दिला तरी काहीतरी चाळीस पन्नास हजाराच्या वरती दहा टक्के कपात
चाळीस हजारच्या वर गेलं तर ॲट सोर्स टॅक्स कापला जातो.
ॲट सोर्स टॅक्स कापला जातो चाळीस टक्क्याच्या वरती गेलं तर. राहिली गोष्ट दुसरी, मी आमच्या पतसंस्थेच्या मीटिंगला त्या दिवशी बोललो की आजकाल लोकांना वन टाइम सेटलमेंट हा शब्द फार आवडतो, सेटलमेंट शब्दावर फार बरे लोकांचा. मग तुम्ही बँकेतनं लोन घ्या, पतसंस्थेमधून लोन घ्या, लोक म्हणतात सर माझे इतके वर्षाचे इतके हजार इतके लाख बाकी आहे, मग काहीतरी वन टाइम सेटलमेंट करून घ्या, मी इतके भरून टाकतो.
परंतु अशा प्रकारची सेटलमेंट जर आपल्या संस्थेत कुठेतरी झाली असेल तर ते मी प्रकर्षाने सांगतो, माझ्याच कुटुंबात झाली आहे नानासाहेब. म्हणजे कशी, कॅन्सर, आमच्या एका काकांना कॅन्सर झाला होता आणि त्यांनी जितके जास्तीत जास्त पैसे भरायचे होते तेवढे पूर्ण पैसे भरले, परंतु कुठेतरी काहीतरी दोन पैसे कमी पडत असल्यामुळे त्या ठिकाणी नानासाहेबांनी त्या ठिकाणी देखील समजून घेतलं आणि कॅन्सर कॅन्सर असताना त्यांना कोरोना झाला. असे अनेक लोक आपण बघितले. कोरोना काळामध्ये देखील आपल्या किती लोकांना मदत झालेली आहे पतसंस्थेच्या माध्यमातून. अनेक लोकांना पतसंस्थेच्या माध्यमातून कोरोना काळात मदत झाली, अडीअडचणीच्या काळात मदत झाली. आणि म्हणून अशा पतसंस्थेच्या या कार्यक्रमाला आपण सर्वांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा आदर सन्मान केला, याबद्दल मी आपल्या सर्वांचं धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपल्याला जे शिक्षक रिटायर झाले त्यांच्या बाबतीत बोलता बोलता राहिलं की आपल्या मुलांना आपण मोठं केलं, शिकवलं, त्यांची आता पुढची भावी आयुष्याची आपण लाईन लावत आहात, परंतु रिटायरमेंट नंतरचं आयुष्य हे आपलं आता आपण आयुष्यभर जे काबाड कष्ट करून जे काही छोटंसं रोपटं लावून वटवृक्ष केलं त्याला कुठेतरी आता फळं लागली आहेत. आणि अठ्ठावन्न वर्षानंतर आपलं पुढचं भावी आयुष्य सगळं सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं, आपल्या माध्यमातून आपल्या कुटुंबाची सेवा, आपल्या देशाची सेवा, धर्माची, आपल्या सर्व सर्वतोपरी सेवा आपल्या हातून घडो असं मी या ठिकाणी आपल्याला सांगतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.